Audio Jungle. Audio Jungle.
आल्याशिवाय राहत नाही. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
बसपाची सोनिया उंदीरवाडे भरघोस मतांनी विजयी. चंद्रपूर शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13 मधून बहुजन समाज पार्टी या पक्षाकडून अधिकृत उमेदवार असलेल्या सोनिया प्रशांत उंदीरवाडे या विजयी झाल्या. सोनिया उंदीरवाडे यांची विजयी रॅली आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धकृती पुतळ्याजवळून काढण्यात आली. यावेळी प्रभागातले असंख्य नागरिक या विजयी रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी बहुजन समाज पक्षाचे जिल्हा प्रभारी धर्मेंद्र निकोसे, सेक्टर प्रभारी किशोर चिकाटे, सेक्टर अध्यक्ष विमित कोसे, अखिल निमगडे, विक्की दुपारे, दादाजी धाकडे, कार्तिक वनकर, देवानंद कांबळे यासह असंख्य बहुजन समाज पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मी सगळ्यांना जय भीम, नमस्कार, जय श्रीराम. मला खूप आनंद आहे. बहुजन समाज पार्टीचे सगळे कार्यकर्ते, माझ्या प्रभागातील सगळे नागरिक, माझ्या एरियातील सगळे एरियामधले मला सपोर्ट केले, आशीर्वाद मिळाले, याबद्दल खूप खूप आभारी आहे मी त्यांची. 5 वर्षामध्ये ज्या ज्या समस्या असेल प्रभागामध्ये, त्या पूर्ण मी कोशिश करील.